rahuldravid यांनी एखादी जबाबदारी घेतली की ते कोणाचेही ऐकत नाही. हीच गोष्ट आता पुन्हा एकदा पाहायला मिळाली असून राहुल द्रविड यांनी सर्वांची मनं जिंकली आहेत. राहुल द्रविड यांनी एखादी जबाबदारी स्वीकारली की काहीही झाले तरी ते आपली जबाबदारी पूर्ण करणारच. सध्याच्या घडी राहुल द्रविड यांना गंभीर दुखापत झाली आहे. पायाला प्लॅस्टर आहे. नीट चालताही येत नाही. पण तरीही द्रविड हे आपली जबाबदारी पूर्ण करण्यासाठी कुबड्यांचा आधार घेत असल्याचे पाहायला मिळत आहे. पण राहुल द्रविड यांनी आपला शब्द मात्र पाळल्याचे पाहायला मिळत आहे. आयपीएलमधील rajsthanroyal संघाचे मुख्य प्रशिक्षक राहुल द्रविड जयपूरमध्ये सध्या सुरू असलेल्या सराव शिबिरात बुधवारी दाखल झाले. डाव्या पायाला प्लॅस्टर असतानाही द्रविड आपल्या कामावर रुजू झाले आहेत. बेंगळुरूमध्ये एका क्लब लढतीत त्यांना डाव्या पायाला दुखापत झाली होती. यानंतर एका आठवड्याने ते पुन्हा सज्ज झाले आहेत. राजस्थान संघाने सोशल मीडियावर द्रविड यांचे फोटो शेअर केला आहे. यात संघाच्या सराव शिबिरात असलेल्या द्रविड यांच्या पायाला प्लॅस्टर बांधल्याचे दिसत आहे. द्रविड हे राजस्थान संघाचे कर्णधारही होते. ते दोन हजार अकरा ते दोन हजार पंधरा याच मोसमात राजस्थान संघासोबत होते. त्यांनी प्रशिक्षणाची कारकीर्द दोन हजार चौदामध्ये राजस्थान संघापासून सुरू केली. माजी राष्ट्रीय प्रशिक्षक द्रविड हे मुलगा अन्वय याच्यासह कर्नाटक संघटनेच्या नासूर स्मृती शील्ड क्रिकेट लीगमध्ये खेळत होते. राहुल द्रविड तसेच अन्वय मालूर येथील विजय क्रिकेट क्लब संघातून खेळले. द्रविड सहाव्या क्रमांकावर फलंदाजीस आले होते. त्यांनी आठ चेंडूत दहा धावा केल्या. त्यांनी मुलासह सतरा धावांची भागीदारी केली. दुसऱ्या लढतीत ते जयनगर क्रिकेटर्सविरुद्ध उत्पन्न लढतीत खेळले. संघाची सात षटकात तीन बाद बारा अशी स्थिती होती. राहुल आणि अन्वय मैदानात होते. दोन चेंडू खेळल्यानंतर त्यांना पायात वेदना जाणवत होत्या. मात्र बावन्न वर्षीय द्रविड यांनी मुलासह चौथ्या विकेटसाठी सहासष्ट चेंडूत त्रेचाळीस धावांची भागीदारी केली. मात्र यानंतर त्यांना मैदान सोडावे लागले.
गुवाहाटी येथील सरावानंतर राजस्थानचा संघ जयपूर येथे सराव करीत आहे. त्यांची सलामीची लढत तेवीस मार्चला सनरायझर्स हैदराबादविरुद्ध आहे. राजस्थान संघाने दोन हजार आठमध्ये विजेतेपद पटकावले आहे. यानंतर दोन हजार बावीसमध्ये ते अंतिम फेरीत पराभूत झाले होते.